श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. यंदा मकर संक्रांत 2026मध्ये 14 जानेवारी बुधवारला साजरी होईल, जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल आणि उत्तरायण सुरू होईल. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात आहे. मकर संक्रांत या वर्षी शुभ की अशुभ, कोणते वाणदान करावयाचे आहे, सुगड पूजा करताना विशेष असा नैवेद्य काय आहे, संक्रांतीचा पुण्यकाल आहे आणि काय वाण दान करायचं आहे, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. मकर संक्रांत हा वर्षाचा पहिला सण आहे. ह्या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवणे, त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. हा सण वेगवेगळ्या ठिकाणी विविध प्रकारे साजरा केला जातो. तसं पाहिलं तर हा सण 3 दिवसांचा असतो. मकर संक्रांत हा सण सुवासिनींसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे 13 तारखेला भोगी आहे. त्या दिवशी सुगड पूजा करावयाची असते. प्रथम सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. तिळगुळ अर्पण करून विवाहित महिलांनी सुगड घेऊन त्यामध्ये वाण म्हणजे बोरे, गाजर, ऊस, हरभरा, वांग, ज्वारीचे कणीस, भुईमुग शेंगा, तिळगुळ हा वाण तयार करून सुगडींची ओटी भरा, म्हणजे सुगडीमध्ये भरा. त्यांची पूजा करून राळे भात, साखर, तूप किंवा भाताच्या खिचडीचा नैवेद्य दाखवा. आणि संक्रांती दिवशी हा वाण कोणत्याही मंदिरामध्ये सुवासिनींना वाटा आणि गाईला तिळाची बाजरीची भाकरी द्यायला मात्र विसरू नका. संक्रांती दिवशी पिवळा रंग वर्ज्य करा, कारण ह्या दिवशी देवीने हा रंग परिधान केलेला आहे. पिवळा सोडून तुम्ही मग कोणताही रंग वापरू शकता. फक्त बांगड्या आणि वस्त्र वापरायचे नाही. बाकी दागिने, हळद, मिठाई हे वापरले तरी काही हरकत नाही. त्या दिवशी स्नान किंवा दान याला खूप महत्त्व आहे. स्नान करताना त्यामध्ये थोडे गंगाजल मिसळून तीळ घालून स्नान करावे. दात घासताना तिळानेच घासावेत. कोणालाही वाईट बोलू नये, निंदा करू नये, झाडं तोडू नये, तामसी भोजन टाळावे. मकर संक्रांती दिवशी उडीद डाळ घातलेली खिचडी दान करणे म्हणजे पुण्यप्राप्तीचे साधन आहे. त्यामुळे आपला शनी आणि सूर्यदेवतेची कृपा वाढते, घरामध्ये सुख समृद्धी वाढते. काही भागामध्ये 7 प्रकारचे धान्य दान करतात, त्यामुळे अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळतो.
आणि रेवडी आणि शेंगदाणे वाटल्याने सौभाग्य वाढते. महिलांनी हळद कुंकू तिळगुळ वाटावे. हे सर्व तुम्हाला पुण्यकाळात म्हणजे 14 तारीख बुधवारी जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल दुपारी 3:13 पासून ते 4:58 पर्यंत पुण्यकाल आहे. ह्या काळात दान आणि स्नान केल्याने 10 पट पुण्य वाढते असे म्हणतात. शुभ मुहूर्त पूजेचा दुपारी 2:49 ते संध्याकाळी 5:45 पर्यंत असेल, तर पुण्यकाळ दुपारी 3:13 ते 4:58 पर्यंत आहे. किंक्राती दिवशी लांब प्रवास, कष्टाची कामे, वाईट बोलणे टाळावे. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.